नमस्कार, मी संदीप सीताराम मोरे, वनपाल कळवा. मी वन विभागाच्या वतीने मी आलेलो आहे. माननीय शरद पाटील यांनी आम्हाला या स्वच्छता अभियानासाठी आम्हाला आमंत्रण केलं आणि माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे आज आम्ही इथे उपस्थित आहोत. आज मोठे साहेबांच्या वतीने आम्हाला खूप सहकार्य, चांगल्या गोष्टी माहिती मिळाली. त्यांनी आम्हाला सांगितलं की की परिसरमध्ये फिरत जा, लोकांशी ओळख करून घ्या. या माध्यमातून शरद पाटील यांनी आम्हाला आवर्जून बोलवलं, धन्यवाद. खूप ह्या खरवलीचे ट्रस्ट आणि आमचे जवळीक संबंध आहे आणि विशेष म्हणजे वन विभागाच्या जागेत खरवलीचे मंदिर ही खूप पुराणिक आहे आणि ह्या गावाल्याने मानलं पाहिजे, जोपासलेलं आहे. त्याचं परिसर इतकं स्वच्छ सुंदर ठेवतात, प्रत्येक वृक्षांना चांगलं देखभाल करतात. तर मी त्यांना एक असं आवर्जून सांगतो की प्रत्येक वृक्षांना आपण एक एक प्रत्येकांना नावं देऊया की लहान मुलांना, नवीन पिढींना यांना त्या झाडांची माहिती मिळाली पाहिजे. हे झाड कसं आहे, तर सायंटिफिक नाही काय.
इथं मी क सूचना देतो.
परत पहिला.
जा पाया पड. तू आता
गप.
बबलू झाला लवकर, झाला लवकर. ठेव तसा ठेव ना, त्याला काय आता. मला बी नाही.
प्रोग्रामाला सहकार्य करा. सात दिवसाचा प्रोग्राम आहे देवी माते, आणि आमच्या पोलीस पाटलाला देखील लवकर भरा करा.
लवकर लवकर.
सूचना द्या. ए शर्माजी आ जाओ.
एक तेरा एक दोन आहेत त्या. हा.
मी बाईट तो दोन मिनिटं बोलता.
काय सांगाल तुम्ही आज?
सर्वांना पहिल्यांदा खरवलीआई माते की जय, गावदेवी माते की जय. श्री खरवलीआई सेवा ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही आज तीस तारीख या तीस तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत एक स्वच्छता अभियान सुरू केलेलं आहे. वेळ आहे आमची चार ते सहा. या वेळेत आम्ही इथे स्वच्छता टप्प्याटप्प्याने राबवणार आहे आणि यामध्ये जे आम्ही स्वच्छ करणार आहोत इथे प्लॅस्टिक मुक्त हा परिसर करणार आहोत. प्लॅस्टिक बाटली असेल, प्लॅस्टिक पिशवी असेल, सरकारकडून प्लॅस्टिक बंदीची घोषणा केली जाते पण प्लॅस्टिक अधिक अधिक चालू आहे. त्याच विरुद्ध इथं नशे नशेली लोक येत असतात आणि या नशेली लोकांना देखील आम्ही इथे बंद करणार आहोत. आणि या स्वच्छता मोहीममध्ये आम्ही इथला पूर्ण परिसर स्वच्छ करून आम्ही जनतेला देखील आव्हान कर करणार आहोत और भावी भक्तांना देखील आम्ही आव्हान करणार आहोत की या परिसरात जेव्हा जेव्हा तुम्ही दर्शनासाठी याल किंवा जेवण करण्यासाठी याल, नवस फेडण्यासाठी याल, तर या वेळेत तुम्ही देखील याची दक्षता घेतली पाहिजे की आपला जसं आपण घर स्वच्छ ठेवतो त्याचप्रमाणे आपला मंदिर देखील व मंदिराचा परिसर देखील स्वच्छ असला पाहिजे. आणि या भाविक भक्तांना माझी विनंती असेल की त्यांनी आपण जेवणाला पत्रावल्या किंवा जे इतर साहित्य जे टाकाऊ असतील जेवल्यानंतरच्या, तर त्या एका साईडला टाकून सो आपला परिसर स्वच्छ करून ठेवावा, जेणेकरून आम्हा ट्रस्ट लोकांना इथे जास्त त्रास होणार नाही, याची त्यांनी दक्षता घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, या परिसरात आम्ही जे वृक्षारोपण केलेलं आहे या वृक्षांना देखील त्याच्यात त्रास होऊ नये. आता प्लॅस्टिक म्हणलं तर बघा, आता साऊथमध्ये तुम्ही गेल्यानंतर तिथले मंदिरं प्लॅस्टिक मुक्त असतात, तसं महाराष्ट्रात देखील घडावं अशी माझी विनंती आहे. आणि सर्व भाविक भक्तांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की आजपासून जी मोहीम राबवलेली आहे तर इथे तुम्ही देखील या आणि आम्हाला सहकार्य करा. थोडासा की नाही खारूच्या हिश्श्यासाठी थोडासा तुम्ही इथे मेहनत करावी अशी आमची सर्व भाविकांना विनंती असेल. आणि आजपासून ही स्वच्छता मोहीम चालू होते तीस तारखेपासून सात तारखेपर्यंत. तर या भाविक भक्तांनी ज्यांना कोणाला आम्हाला सहकार्य करायचं आहे, आज आता इथे पालखी आमची खरवली आईची पालखीचे अध्यक्ष देखील उपस्थित आहेत आणि आमचे ट्रस्टचे काही सहकारी माझ्यासोबत आहेत. आजपासून आम्ही ही मोहीम चालू कर चालू करत आहेत. धन्यवाद.
माते की जय, करवली आई माते की जय, करवली आई माते की जय,
गावदेवी आई माते की वेशी आई माते की भवानी आई माते की बाप देव की
जय, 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 जय.